अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणेश चतुर्थी म्हणजे या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची घरोघरेमध्ये होणार असते प्राणप्रतिष्ठा. सगळ्यात आनंदाचा आणि उत्सवाचा असा हा सण आपल्यासाठी असतो. तर या दिवशी गणपतींची स्थापना घरामध्ये कशी करावी, कुठला मंत्र म्हणावा, कशी पूजा करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तसेच कुणाला जर मंत्र येत नसतील तर मराठीमध्ये आपण त्या ठिकाणी कशा प्रकारे प्रार्थना करून आपल्या गणपती रायांना प्रसन्न करू शकतो आणि त्यांची प्राणप्रतिष्ठा करू शकतो याबद्दलची देखील माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी सुंदर असे डेकोरेशन केलेले आहे, मकर केलेला आहे आणि आतुरतेने वाट पाहत आहोत लाडक्या गणपती बाप्पाची. आणि हे पहा, सुंदर अशा पावसासोबतच हे इथे गणपती रायाचे आगमन झालेले आहे. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना घेऊन येताना त्यांना लाल वस्त्राने झाकलेले असावे. जी व्यक्ती त्यांना घेऊन येते प्रथम त्यांच्या चरणावर आपण पाणी वाहायचे असते, त्यानंतर हळदी कुंकू वाहायचे आहे, त्यानंतर गणपतीला हळदी कुंकू वाहायचे आहे, त्यांच्यावर अक्षता वाहून त्यांचे स्वागत करायचे आहे. आमच्याकडे गुलाल देखील उधळण्याची पद्धत असते, तर आरती करून घ्यायची आहे. प्रथम गणपती देवतेची आरती करून त्यांचे घरामध्ये स्वागत करायचे आहे, पुष्प वाहायचे आहेत, गुलाल उधळायचा आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अशा प्रकारे गणपतीचे वाजत गाजत असे स्वागत करून घ्यायचे असते. आणि ज्या ठिकाणी आपण गणपतींच्या स्थापनेची सोय केलेली आहे त्या ठिकाणी त्यांना स्थानापन्न करायचे असते. त्यांना स्थानापन्न केल्यानंतर गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्याची विधी पाहूया. तर पूजेचे साहित्य आपण सर्वात आधी कलश घेणार आहोत. तर इथे कलशसाठी तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, त्यासाठी एक अखंड नारळ, कुंकू घेतला आहे. या कुंकूमध्ये आपण पाणी टाकून त्या कुंकवाने या कलशावर स्वास्तिक बनवून घेणार आहोत आणि पाच रेषा ओढून घेणार आहोत. तर त्यानंतर इथे पूजेचे साहित्य घेतलेले आहे. सर्वप्रथम दिवा आपण लावून घेत असतो, तर दिवा, त्यानंतर इथे तांदूळ जे आहेत त्यांचे अक्षता हळद कुंकू मिक्स करून अक्षता तयार करून घेतलेल्या आहेत. त्याच्यासोबतच तुमच्यासोबत हळदी कुंकू तांदूळ असले पाहिजे.
तसेच दुसऱ्या ताटामध्ये मी पूजेचे सर्व साहित्य घेतलेले आहे. यामध्ये इथे पहा तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ हे अखंड तुट न तुटलेले असले पाहिजे. त्याच्यानंतर वस्त्रमाळ घेतली आहे, गुलाल, अष्टगंध, तर गुळ खोबर नैवेद्यासाठी घेतला आहे. दूध किंवा पंचामृत तुम्ही घेऊ शकता अभिषेक करण्यासाठी, तर पंचामृत घेतलेला आहे. त्यानंतर घंटी आरती करताना या ठिकाणी जानवं गणेशाला घालण्यासाठी या ठिकाणी विड्याचे साहित्य, पूजेचे साहित्य घेतले आहेत. यामध्ये खडीसाखर, बदाम, सुपारी, एक रुपयाचं नाणं असे सर्व पूजेचे साहित्य घेतलेले आहे. अष्टगंध आणि पाणी या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे अभिषेक करण्यासाठी. धूप दीप आपण प्रज्वलित करून घेत असतो, तर दिवा तर आपण प्रज्वलित करून घेणारच आहोत, त्याचबरोबर धूप लावून घ्यायचे आहे. तर इथे मी हे धूप वापरलेले आहे आणि चंदनचं, केसर चंदनची उदबत्तीचा वापर करत आहे. तर ते उदबत्ती, उदबत्तीसाठी उदबत्ती स्टँड घेतलेला आहे. आरती करण्यासाठी हे आरतीचं स्टँड आणि त्यामध्ये कापूर, डब्बी दुसरी आहे, मध्ये कापूर आहे, तर कापूर घेतलेले आहेत. आणि हे सर्व प्रज्वलित करण्यासाठी काडीपेटी आणि फुलं, केशरी फुलं, हे केशरी रंग गणपतीला खूप प्रिय असल्यामुळे केशरी फुलं इथे घेतलेले आहेत. कलश स्थापनेसाठी आणि पूजा मांडणीसाठी, विड्याचे मांडणीसाठी लागणारी पानं इथे घेतलेले आहेत. विड्याचे पानं, खायचे पानं आपण म्हणतो, धुवून त्यांना स्वच्छ करून घेतलेले आहेत. त्यानंतर फुलांचा हार आणलेला आहे गणपतीसाठी, आपल्या बाप्पासाठी त्यांना आवडणारे फुलं आणलेली आहेत. दुर्वा, त्यांना गणपती बाप्पांना सर्वात प्रिय अशी दुर्वा स्वच्छ निवडून एकवीस अकरा अशी दुर्वा बांधून घेतलेली आहेत आणि आघाड्याची पाने इथे घेतलेली आहेत. देवांना नैवेद्य म्हणून ठेवण्यासाठी काही फळं या टोकरीमध्ये घेतलेली आहेत. गणपतीच्या सजावटीसाठी तुम्ही तुम्हाला जे आवडत असेल ते साहित्य घेऊ शकता. इथे मी गणपतीसाठी छानसा मुकुट घेतलेला आहे, खूप सुंदर असा स्टोनचा मुकुट आहे तो घेतलेला आहे. आणि लाडक्या गणपती बाप्पासाठी या ठिकाणी मोत्यांची माळ, मोत्यांचे हार घेतलेला आहे. तर तुम्ही देखील गणपतीची स्थापना करताना त्याआधीच हे सर्व पूजेचे स्थापनेचे साहित्य घेऊनच पूजेला बसायचं आहे. त्यामुळे काय होईल, पूजा करताना तुमचं तुम्हाला अधूनमधून उठावे लागणार नाही आणि तुमचे लक्ष हे फक्त पूजेमध्ये राहील, लक्ष आपले विचलित होणार नाही. तर सर्वांनी गणपतीची स्थापना करायला बसताना हे सर्व साहित्य घेऊनच बसायचं आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक, तर गणपती बाप्पाच्या आवडीचे छानसे असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही देखील आवर्जून गणपती बाप्पाला मोदक नैवेद्य म्हणून बनवून घ्यावे. तर पहा, कुंकवाचा वापर करून या ठिकाणी स्वास्तिक काढलेला आहे आणि कलशावर स्वास्तिक काढून नंतर पाच खालून वर अशा उभ्या लाईन दिल्या. तांब्यामध्ये शुद्ध असे जल घ्यायचे आहे, पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये काही हळदी कुंकू टाका, त्यानंतर अक्षता टाकायचे आहेत, काही तांदूळ अक्षता म्हणून टाकायचे, एक रुपयाचा कॉईन आणि सुपारी यामध्ये आपण सोडणार आहोत. आणि यावर आता पाच पानं, विड्याची पानं आपण ठेवणार आहोत. तर पाच पानं विड्याची पानं ठेवले आहेत आणि त्याच्यावर हा नारळ असा ठेवायचा आहे. नारळ ठेवताना लक्ष करा तुम्ही की नारळाचा हा असा भाग वर आला असेल. तर जे महिला असतील त्यांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळावर लावून घ्यायचं आहे आणि पुरुषांनी अष्टगंध लावून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून कुठल्याही पूजेची सुरुवात करत असतो. तर इथे दिवा प्रज्वलित करून घेऊया. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर त्या दिव्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची असते. ओम दिवा देवताभ्यो नमः. सकल पूजा प्रीत्यर्थे गंध अक्षता पुष्पम समर्पयामि. त्यानंतर हे तांदूळ तुम्ही जे आपण घेतलेले होते साहित्य पूजा साहित्यामध्ये, ते तांदूळ आपण या ठिकाणी ठेवून घ्यायचे आहे. या तांदळावर आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तर त्यासाठी हे तांदूळ ठेवून घ्यायचे आहे. त्यानंतर या तांदळावर हळदी कुंकू वाहायचे आहे. हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर या तांदळावर आपण तयार केलेला स्वस्तिक काढलेला असा कलश या ठिकाणी मांडून घ्यायचा आहे. कलश मांडल्यानंतर या कलशाची देखील आपण हळदी कुंकू वाहून अक्षता वाहून पूजा करायची असते. तर हळदी कुंकू आणि अक्षता वाहून पूजा करायची आणि त्यांना देखील फूल वाहायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे की हे कलश देवता, आम्ही तुमची गंध पुष्प अक्षता वाहून पूजा करत आहोत. गणेश मूर्ती आणलेली आहे, त्या मूर्तीवरचे लाल वस्त्र काढून घेऊया. गणपती रायांना वंदन करून घेऊया आणि मग स्थापनेसाठी सर्वप्रथम आधी आपण आचमन करून घ्यायचं आहे. आचमन करण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे आणि ग्लासमध्ये पाणी घ्या तुम्ही. तुम्हाला तीन वेळेस पाणी आधी प्यायचं असतं आणि नंतर चौथ्या वेळेस या ताटामध्ये सोडायचं असतं. तर पहिल्यांदा पाणी हातात घ्यायचं आहे. ओम केशवाय नमः. त्यानंतर ओम नारायणाय नमः. पाणी पिऊन घ्या. ओम माधवाय नमः. परत पाणी पिऊन घ्या. तीन वेळेस पाण्याचं आचमन केल्यानंतर चौथ्या वेळेस पळीभर पाणी हातात घेऊन नाव घ्यायचं आहे ओम गोविंदाय नमः असे म्हणून पाणी हे तामणामध्ये सोडायचे. त्यानंतर हातामध्ये पाणी, गंध, अक्षता आणि तांदूळ आणि फूल घेतलं आहे मी आणि हे घेऊन आपण संकल्प करणार आहोत की हे गणपती राया गजानना, आम्ही या ठिकाणी तुम्ही तुमच्या सर्व कुटुंबियांची नावं घ्यायचे आहे, सर्व सहकुटुंब तुमची या घरामध्ये स्थापना करत आहोत, तर कृपया करून तुम्ही या घरामध्ये स्थापित व्हावे आणि ही पूजा व्यवस्थित आमच्याकडून करून घ्यावी ही विनंती. असे म्हणून हा संकल्प करून पाणी ताटामध्ये सोडायचे. तर आचमन केल्यामुळे मनाची आत्म्याची शुद्धी होत असते आणि पूजा आपल्याकडून व्यवस्थित होते आणि संकल्प केल्याशिवाय कुठलीही पूजा साध्य होत नसते, त्यामुळे संकल्प हा कुठल्याही पूजेच्या आधी करावयाचा असतो. त्यानंतर आपण या गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावयाचा असतो, परंतु ही प्लास्टर ऑफ पॅरिसची वगैरे मूर्ती असल्याने यांचे आपण अभिषेक करू शकत नाही, रंग वगैरे जाऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी आपण गणपतीचा अभिषेक करण्यासाठी एक ताट घेतलेला आहे आणि त्या ताटामध्ये आपण गणपतीची प्रतिकात्मक रूप म्हणून जे सुपारी आहे त्या सुपारीचा अभिषेक षोडशोपचारे करून घेणार आहेत. षोडशोपचारे अभिषेक करण्यासाठी या ठिकाणी गणपतीचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवलेली आहे आणि त्या सुपारीचा आपण जल आणि पंचामृताने अभिषेक. तर सर्वप्रथम या सुपारीवर आपण हळदी कुंकू वाहून घेऊया आणि त्यानंतर त्याचा अभिषेक करायचा आहे. म्हणाय मंत्र म्हणायचा आहे की श्री महागणाधिपतये शुद्धोदक स्नानम समर्पयामी, श्री महागणाधिपतये शुद्धोदक स्नानम समर्पयामी. अशा प्रकारे पाण्याने अकरा वेळेस अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पंचामृताने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे श्री महागणाधिपतये पंचामृत स्नानम समर्पयामी, श्री महागणाधिपतये पंचामृत स्नानम समर्पयामी. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही पंचामृताने एकशे आठ किंवा अकरा वेळेस अभिषेक करून घेऊ शकता. त्यानंतर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. मंत्र म्हणायचा आहे श्री महागणाधिपतये शुद्धोदक स्नानम समर्पयामी, श्री महागणाधिपतये शुद्धोदक स्नानम समर्पयामी. तुम्हाला जर मंत्र येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता की हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पाण्याने अभिषेक घालत आहे, हे गणपती बाप्पा मी तुम्हाला दुधाने अभिषेक घालत आहे, किंवा हे गणपती बाप्पा मी तुम्हाला पंचामृताने अभिषेक घालत आहे. अशा प्रकारे तुम्ही गणपती बाप्पाला विनंती करू शकता. त्यानंतर परत एक पळी तामन एक पळी पाणी घ्यायचं आहे आणि त्या पळी पाण्यामध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकू घेऊन त्यानंतर त्यामध्ये काही अक्षता घ्यायचे आहेत आणि काही पुष्प घ्यायचे आहेत.
आणि गणपती बाप्पाला विनंती करायची आहे परत एकदा की श्री महागणाधिपतये गंध अक्षता पुष्पम समर्पयामी, किंवा तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला गंध अक्षता आणि पुष्पाने अभिषेक घालत आहे. अशा प्रकारे तुम्ही परत एकदा गणपतीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. असा अभिषेक घालून घेतल्यानंतर परत स्वच्छ पाण्याने गणपतीचे प्रतीक म्हणून जे सुपारी आहे त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि स्वच्छ अशा देव पुसायच्या नॅपकिनने पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर विड्याचे खाण्याचे खायचे दोन पान घ्यायचे आहे, ते इथे ठेवायचे आहे आणि त्यावर तुम्हाला तांदूळ ठेवून त्यानंतर त्या तांदळावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. आणि जे आपण आता अभिषेक घातलेले प्रतिकात्मक गणपती आहे त्यांची स्थापना करायची आहे आणि मंत्र म्हणायचा आहे श्री महागणाधिपतये स्थानम समर्पयामी. तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता की हे गणपती देवता, आम्ही तुम्हाला स्थान देत आहोत, तुम्ही कृपा करून इथे स्थानबद्ध व्हावे असे म्हणून त्या गणपती देवतेला हळदी कुंकू अष्टगंध वाहायचे आहे, अक्षता वाहायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही त्यांना पुष्प अर्पण करायचे आहे. इथे मी गणपतीला प्रिय असे असलेले जास्वंदाचे पुष्प अर्पण केलेले आहे. त्याचबरोबर या गणपतीला आपण वस्त्र समर्पित करायचं आहे. श्री महागणाधिपते वस्त्रम समर्पयामी, श्री महागणाधिपते पुष्पम समर्पयामी. हे गणपती बाप्पा, हे गणपती देवता, आम्ही तुम्हाला गंध अक्षता फूल आणि वस्त्र समर्पित करून इथे स्थानापन्न होण्याची विनंती करत आहोत. कृपा करून आपण इथे स्थानापन्न व्हावे. पूजेसाठी जी घंटा वापरणार आहोत त्या घंटेची स्थापना पूजा करून इथे करून घेणार आहोत. घंटा घ्यायची आहे, त्या घंटेला हळदी कुंकू वाहायचं आहे, मंत्र म्हणायचं आहे सकल पूजा प्रित्यर्थे गंध पुष्प अक्षतम समर्पयामी, सकल पूजा प्रित्यर्थे पुष्पम समर्पयामी. आणि आपण ही जी मूर्ती आणली आहे ती प्लास्टर ऑफ पॅरिसची असल्यामुळे आपण त्याचा अभिषेक करू शकत नसलो तर आपण एक फूल फूल घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये बुडून ते आपण अशा प्रकारे शिंपडून त्या गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे फूल पंचामृतामध्ये बुडवून याचा असा शिडकावा करून तुम्ही अभिषेक करून घ्यायचा आणि परत एकदा पाण्यामध्ये हे फूल बुडवून ओम गम गणपतये नमः म्हणत या गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. तर इथे महागणपतीच्या मूर्तीसाठी आपण जो मोत्यांचा हार आणलेला आहे सजावटीचे साहित्य म्हणून, तो हार आधी आपण बांधून घेऊया आणि त्यानंतर इथे सुंदर असे मुकुट आणलेले आहे तर ते मुकुट अर्पण करून घेत आहे.
त्यानंतर विड्याचे दोन पानं घ्यायचे आहेत. इथे मी दोन विड्याचे पानं घेतलेली आहेत. त्यावर खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, बदाम आणि नाणं ठेवलेलं आहे. तर इथे पूजेच्या साहित्यामध्ये खारी, खोबरं, विड्याचे पान, नारळ, सुपारी, बदाम ठेवलेला आहे. इथे मी दोन पानाचं ठेवलेलं आहे. इथे काही जण पाच पान, सात पान असे प्रकारे ठेवू शकतात. तुम्ही तुमच्या तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी करायची आहे आणि याच्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. अशा प्रकारे विड्याचे पान ठेवल्यानंतर आता गणपती स्थापनेचा महत्वाचा स्टेप म्हणजे जो आहे गणपतीमध्ये, गणपती रायामध्ये प्राणप्रतिष्ठा करणे. तर आपण जी मूर्ती आणतो ही मूर्ती फक्त मूर्ती असते, तर यांच्यामध्ये आपण प्राण ओतायचे असते. प्राण ओतण्यासाठी आपण गणपतीच्या डाव्या छातीवर म्हणजे हृदयावर आपला हात ठेवायचा असतो आणि दुसरा जो आपला डावा हात आहे, उजवा हात गणपतीच्या हृदयावर आणि डावा हात जो आहे तो आपण आपल्या स्वतःच्या हृदयावर ठेवायचा आणि गणपतींना विनंती करायची असते की हे गणपती देवता, तुम्हाला विनंती करत आहोत की कृपा करून तुम्ही तुमचे प्राण या मूर्तीमध्ये येऊ द्यावे आणि या ठिकाणी तुम्ही आमच्या परिवारावर तुमची कृपादृष्टी करावी. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे प्राण या मूर्तीमध्ये आणावे ही तुम्हाला नम्र विनंती. सोबतच मंत्र म्हणायचा आहे ओम गम गणपतये नमः. तर अशा प्रकारे गणपतीची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर गणपतीला आपण जानवं समर्पित करायचं आहे. तर जानवं समर्पित करताना डाव्या खांद्यावरून वरून घ्यायचं आहे आणि उजव्या खांद्यावर खाली घ्यायचं आहे. गणपतीला आपण वस्त्र समर्पित करायचं आहे. गणपतीला म्हणायचं आहे श्री महागणाधिपतये वस्त्रं समर्पयामी. या ठिकाणी तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता की हे गणपती बाप्पा, हे गणपती देवता, आम्ही तुम्हाला वस्त्र समर्पित करत आहोत. त्यानंतर गणपतीला या ठिकाणी आपण गंध अक्षता लावून घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपण चंदन लावायचं आहे आणि त्यानंतर श्री महागणाधिपतये गंधम समर्पयामी. अशा प्रकारे गणपतीला नंतर अक्षता वाहायच्या आहे. श्री महागणाधिपतये अक्षतां समर्पयामी. तुम्ही मराठीमध्ये म्हणू शकता की हे गणपती देवता, आम्ही तुम्हाला गंध अक्षता पुष्प वाहत आहोत, कृपा करून ते स्वीकार करावे. त्यानंतर तुम्ही इथे फूल वाहायचे आहे. श्री महागणाधिपतये पुष्पं समर्पयामी. गणपतीचे आवडते असे दुर्वा त्यांना अर्पण करायचे आहे. श्री महागणाधिपतये दुर्वां समर्पयामी. या ठिकाणी गणपतीला वाहण्यासाठी हार आणलेला आहे, तो हार आम्ही वाहत आहोत. अशा प्रकारे तुम्ही देखील तुम्हाला जो हार तुमच्याकडे असेल तो तुम्ही हार वाहून घेऊ शकता. तर पुष्पहार, दुर्वा तुम्ही इथे वाहून घ्यायचे आहे.
तर इथे दुर्वा आणि अगरा वाहून घ्यायचा आहे. म्हणायचं आहे की श्री महागणाधिपतये दुर्वांकुरम समर्पयामी. मराठीमध्ये तुम्ही म्हणू शकता की हे गणपती देवता, आम्ही तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहोत. त्यानंतर हे जे विडा आहे त्या विड्याला आणखी हळदी कुंकू वाहून घेऊया. श्री महागणाधिपतये तांबूलम समर्पयामी. अशी पूजा केल्यानंतर आपल्याला आता नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी पाण्याचा भरीव असा चौकोन काढून घेऊया. गणपती देवतेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा दाखवला जातो, म्हणून इथे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहित आहे की गणपती देवतेला मोदकाचा नैवेद्य अतिशय प्रिय असतो, तर त्यामुळे या ठिकाणी गणपती देवतेला मोदकाचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणायचं आहे श्री महागणाधिपतये नैवेद्यम समर्पयामी. तुम्ही मराठीमध्ये विनंती करू शकता की हे गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला नैवेद्य समर्पित करत आहोत. हातामध्ये पाणी घेऊन तीन वेळेस असे पाणी फिरून घ्यायचे आहे आणि गणपती देवतेला विनंती करायचे आहे की तुम्ही कृपा करून हे नैवेद्य ग्रहण करावे. अशा प्रकारे नैवेद्य समर्पित केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी धूप लावून घ्यायचा आहे. धूप उजव्या हातामध्ये घंटी घेऊन उजव्या हातामध्ये उदबत्ती घेऊन तुम्ही गणपतीला ओवाळून घ्यायचं आहे. श्री महागणाधिपतये धूपम दीपम समर्पयामी. अशा प्रकारे दिवा आणि उदबत्तीने तुम्ही ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही गणपतीची आरती करायची आहे. त्यासाठी आणखी फळं देखील तुम्ही अर्पण करू शकता. पाण्याचा या ठिकाणी भरीव चौकोन काढून घेतलेला आहे आणि त्यावर फळं ठेवलेले आहे. गणपती देवतेला विनंती करायची आहे, श्री महागणाधिपतये फलम समर्पयामी. तुम्ही मराठीमध्ये विनंती करू शकता, हे गणपती देवता, आम्ही तुम्हाला फळं अर्पण करत आहोत, कृपा करून ते ग्रहण करावे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि संपूर्ण कुटुंबाने मिळून गणपतीची खूप भक्तिभावाने आरती करायची आहे. नंतर घालिंग लोटांगण हे पठण करत स्वतःभोवती एक गोल फेरी मारून घ्यायची आहे. त्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणायचे आहे आणि मंत्रपुष्पांजली म्हणून झाल्यानंतर गणपती देवतेला फुलं आणि अक्षता वाहायचे आहेत. ही सर्व पूजा केल्यानंतर सर्वांनी हात जोडून गणपती देवतेला क्षमा याचना करायची आहे की हे गणपती देवता, तुमच्या प्राणप्रतिष्ठा स्थापना पूजा विधी यामध्ये कळत न कळत आमच्याकडून काही चूक झाल्यास कृपा करून आम्हाला क्षमा करावे अशी तुमच्या चरणी विनंती. आम्ही सहकुटुंब तुम्हाला शरण आलेलो आहेत. हे विघ्नहर्ता, कृपा करून तुम्ही आमच्या कार्यात येणारे सगळे विघ्न दूर करावे आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाला सुख समृद्धी, चांगले आयुष्य, निरोगी आयुष्य द्यावे ही तुम्हाला नम्र विनंती. रोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती करून त्यांना नैवेद्य अर्पण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.